नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत जांभळ्या वांग्याची झणझणीत अशी रसभाजी. तर खूप सुंदर पद्धतीने मी इथं रेसिपी दाखवलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच करून बघा. तर बघा, सुरुवातीला वांग्याचे जे काटे असतात ना, ते अशा प्रकारे चाकूने काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून खाताना देखील आपल्याला लागू नये यासाठी काटे काढायचे आणि त्याची शेवटचा जो दांडा असतो तो थोडासा कट करून घ्यायचा. त्यानंतर अशा प्रकारे एका वांग्याचे असे 4 भाग करून घ्यायचे आहेत. तर वांग्याची चव कशी वाढेल याची खूप सुंदर मी ट्रिक पुढे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, ही सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली ट्रिक आहे. जेव्हा आपण वांगं कट करतो ना, तेव्हा पाण्यात न घालता अशा प्रकारे चिमूटभर मीठ घ्यायचं आणि ते वांग्यामध्ये व्यवस्थित असं लावून घ्यायचं. तर मी तुम्हाला अजून एक वांगं कट करून दाखवते. मधोमध असे 4 भाग करायचे, त्यानंतर चिमूटभर मीठ घ्यायचं आणि अशा प्रकारे मीठ सगळ्या वांग्यांना लावून घेतलेलं आहे. तर आता ह्याचं काय करायचं बघा, ही सुद्धा खूप सुंदर मी टिप्स सांगणार आहे. तर चला, वांग्यांना मीठ लावून झाले. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये चमचाभर इतकं तेल घातलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये वांगी टाकायची आहेत बघा, आणि वांगी छान अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तर असं केल्यामुळे काय होतं, वांग्याला जे आपण मीठ लावलेलं असतं ते छान वांग्यामध्ये मुरलं जातं आणि जो वांग्याला सप्पकपणा येतो ना, तो कमी होऊन खूप सुंदर चव येते वांग्यांना. तर खूप भारी टिप्स आहे ही. आणि वांगी निम्म्याच्या वरती ना ह्यामध्ये शिजली जातात, त्यामुळे मसाल्यामध्ये छान वांगं पटकन भिनलं जातं आणि भाजीला भन्नाट म्हणजे भन्नाटच चव येते. तर चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूयात. तर इथे बघा, मोठा एक टोमॅटो पिकलेला घेतला आहे, लसूण पाकळ्या घेतल्या 10-12, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, मुठभर कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत. आता हे सर्व पाणी न टाकता छान असं मिक्सरला बारीक करायचं आहे, छान अशी पेस्ट करायची आहे. असं जाडं भरडं वाटायचं नाही, तर छान मऊसूत अशी पेस्ट करायची. बघा किती छान वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवर जे मगाशी आपण कढई ठेवलेली वांगी तळण्यासाठी भाजण्यासाठी, तर त्याच कढईत परत चमचाभर इतकं तेल घालायचं आहे. आणि आता ह्याच कढईमध्ये फोडणी मारूयात. तर सगळ्यात अगोदर जिरं घातलेलं आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी मोहरी घातलेली आहे. मोहरी देखील छान तडतडून द्यायची आहे. तर खरं सांगा, खूप छान टिप्स देते का नाही? तर ह्या टिप्ससाठी एक लाईक होऊ द्या की. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करा पटकन सबस्क्राईब, कारण अजिबात पैसे लागत नाहीत सबस्क्राईब बटन क्लिक करायला. न घाबरता पटकन सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. आता बघा, यामध्ये आपण मसाला घातलेला आहे. तर मसाला 2 ते 3 मिनटं छान असाच परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये कोरडे मसाले घालायच्या आधी हा मसाला आपण व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे.
तर त्यानंतर आपण आता अर्धा चमचा इतकी हळद पावडर घातलेली आहे आणि आता लाल तिखट टाकायचं आहे. तर 2 ते 2.5 चमचे इतकं मी इथं लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता लाल तिखट. तर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हा आमचा घरगुती मसाला असल्यामुळे मी या ठिकाणी गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर काहीही वापरलेला नाही आहे. तुमचा जर विकतचा मसाला असेल ना तर थोडा धना पावडर, जिरा पावडर नक्की वापरा आणि गरज वाटल्यास गरम मसाला देखील वापरा. आता हे व्यवस्थित परतून झालं आहे. त्यानंतर आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मसाला असतो का नाही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून सगळं ढवळून घ्यायचं. आपल्या बायकांची सवय असते थोडासुद्धा मसाला वाया जाऊन द्यायचा नाही. तर ते मसाल्याचं पाणी यामध्ये टाकायचं आणि पुन्हा एकदा मसाला छान असा परतून घ्यायचा. जेवढा तुम्ही मसाला अगदी व्यवस्थित शिजवून घेताल ना तेवढ्या तुमच्या भाजीला भन्नाट अशी चव येणार आहे. तर बघा आपण जेवढं पाणी टाकलं ना तेवढं सगळं आटवून घ्यायचं आहे आणि छान असा मसाला कोरडा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा मस्तपैकी असा आपला मसाला भाजत आलेला आहे. गॅसची फ्लेम म्हटला तर मीडियम टू स्लो फ्लेमवरच ठेवायची. मोठा गॅस करून मसाला कधीच भाजायचा नाही, कारण आपण जे कोरडे मसाले घातलेले असतात ते करपू शकतात, त्यासाठी मोठा गॅस अजिबात करायचा नाही. तर बघा तुम्ही पाहू शकाल मस्त असा मसाला भाजून झाला आहे. आता हे काय टाकलं आहे मी, तर मी थोडीशी शेंगदाण्याची चटणी करून ठेवलेली ती यामध्ये घातलेली आहे 2 चमचे. तुमच्याकडे शेंगदाण्याचा कूट असेल तर तुम्ही तो कूट घालायचा आहे, चटणी करत बसायची नाही. तर मी इथे शेंगदाण्याचा कूट म्हणून 2 चमचे शेंगदाण्याची चटणी घातली आहे. त्यानंतर यामध्ये वांगी घातली आहेत बघा. आता वांगी छान मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहेत. त्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे पाऊण ग्लास इतकं मी पाणी ओतलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये छान वांगी उकळून घ्यायचे, शिजवून घ्यायचेत, कारण मगाशी आपण जी तेलामध्ये वांगी फ्राय केली ना त्यामध्ये निम्म्याच्या वर वांगी शिजली गेलेली आहेत. त्यामुळे मसाल्यात आता ही पटकन वांगी एक 5 ते 10 मिनिटात शिजून निघतात. तर पाहू शकाल वांग्याच्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता पाणी आपण आटवून देखील घेतले बघा, जबरदस्त कट म्हणजेच तर्री आलेली आहे, मस्त वांगी अशी छान लुसलुशीत शिजलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हो, तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर चला मग, thank you.